नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, बघूयात कापसाचे मार्केट बाजारभाव. सध्या बाजारभाव काय आहे आणि बाजारभाव वाढणार का ते सुद्धा आपण बघूयात. शेतकरी मित्रांनो, एकंदरीत बघितलं तर 2 वर्षापूर्वी कापसाला 11,000 रुपयापर्यंत बाजारभाव मिळालेला होता. मागच्या वर्षीसुद्धा कापसाने 10,000पर्यंत उडी मारलेली होती. यावर्षी जर बघितलं तर सुरुवातीपासूनच जे आहे कापसाचे बाजारभाव आपल्याला या कमी रेंजमध्ये पाहायला मिळत आहे. बाजारभाव थोडे थोडे वाढत होते, मात्र तरीसुद्धा बाजारभाव 7,000च्याच रेंजमध्ये होते. आता मागच्या 15 दिवसापासून कापसाच्या बाजारभावामध्ये थोडीशी सुधारणा पाहायला मिळत आहे. क्विंटल मागे 100 रुपये, 200 रुपयाने कापूस या ठिकाणी आपल्याला वाढताना दिसत आहे. आता या ठिकाणी महत्त्वाची जर गोष्ट म्हणायची झाली तर कापसाचे उत्पादन कमी आहे का? नाही, कापसाचे उत्पादन कमी नाही. त्याचप्रमाणे आता कापूस विकला गेला आहे का? हो, तर कापूस बऱ्याचपैकी विकला गेलेला आहे आणि थोडाफार कापूस जे आहे म्हणजे शेतकऱ्यांकडे थोडाफार म्हणजे जवळपास 50% कापूस तरी शिल्लक आहे. 50% कापूस विकलेला आहे आणि 50% जो कापूस शिल्लक आहे त्याला सध्या शेतकऱ्यांनी जे आहे टप्प्याटप्प्याने विकणे गरजेचे आहे, कारण बाजारभाव थोडा वाढलेला आहे. याचा अर्थ असा नाही की बाबा लगेच कापूस विकला पाहिजे पूर्ण, कारण बाजारभाव वाढू सुद्धा शकतात किंवा कमी सुद्धा होऊ शकतात. मात्र आपण एक पॉझिटिव्ह राहू आणि कापूस बाजारभाव वाढतील यासाठी आपण आशादायी राहू, कारण सध्या कापूस जे आहे 500 ते 600 रुपयांनी क्विंटल मागे वाढ.